हे मित्रांनो, welcome to my channel Vlogger Pamaa. आणि मी आता आलो आहे, <clears throat> भात पाहायला आलो आहे. फार दिवस झालं भाताखाल चक्कर नाही मारेल आम्ही. तर आता आलो आहे आमच्या माळात भुजनीची नांगीपाशी. तर मला एक प्रश्न पडला हवा, भुजनीची नांगी बा, तर याची मागा पण एक कहाणी आहे, तुम्हाला सांगतो मी. तर मित्रांनो, भुजनीची नांगी का नाव पडला, त्याची मागचा इठा आहे ना, हे जे दिसत कुंडूक आडा आहे ना, उन्हाळाभर पाणी राहतं. तर लोक आठच काही करून टाकायची आणि बोकड्या कोंबडी काही आडं भुजाय यायची पहिले काळात. आता जास्त नाही कोणी ये, पण पहिले जास्त आठे येत पार्ट्या काही करायला जुनी लोका. त्याच्यामुळं याला भुजनीची नांगी सांगजत. तर तुमच्या इकडं पण असा हवा एखादा, तर त्याचा असा नाव पडला हवा. तसं आमचे इथं आहे, ह्या आमचे जे येत आहे कुंडूक, उन्हाळाभर राहतं पाणी आडं, त्याच्यामुळं आडं याला सांगजत भुजनीची नांगी. ओके. तर मित्रांनो, एक साईडचा झाला भात पाहून, आता वरच्या साईडला जाऊ आपण भात पाहायला. ते कसा झाला आहे भात, एकदम भात तर ओके आहे खालीचा. आता वरच्या साईडला जाऊ, इकडून दिसत भात एकदम ओके आहे, निवळला आहे, पिवळा नाही पडेल. पिवळा पडेल राहिला का समजायचा त्या भात अजून मुळवेल नाही आहे. पण आपला भात एकदम मुळवला आहे, त्याच्यामुळं नो टेन्शन. सकाळीच मला सांगला आता घरच्यांशी, लवकर जाऊन पाहजोस, पण मीच कटाळा केला, हरसूला गेलो तो. आता पार 2 वाजलंय, मलाच टाईम झाला. मग मी चक्कर मारायला आलोच पाहायला. No tension.
तर मित्रा हो, भुजनीची नांगीचा भात पाहून झाला माझा. आता मी जातो आमचे दुसरे मळात, काथवड मळात, आठवणच जवळ आहे. मस्तपैकी तिकडे जातो. यो बाबा, शो वाचलू बाबा हो. उपाय हो बाव, वाचलू. दिसला का? काय पळला, काही जोरात पळला भाव. तर मित्रा हो, व्हिडिओच्या नादात हाता मला भाव चावता. <laughs> बेकार भिलो ना मी. तुम्ही पाहलाच कसा खतरनाक डायरेक्ट भाव चावत होता मला. मी बरा त्या असा चावळत चाललो तो, त्याच्यामुळं ते भिला का काय मला. असं गपचूप जर येत राहतो तर मला डायरेक्ट चावला असता. फार वाईट, बेकार.